नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख बातम्यांवर. लातूरमध्ये अखिल भारतीय छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना एखाद्या सराईत गुंडाप्रमाणे बेदम मारहाण करणारे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांची अखेर त्यांच्या पदावरून उचलबांगडी झाली आहे. अजित पवार यांनी मराठा संघटनांचा रोष वाढत चालल्याने सूरज चव्हाण भेटायला येण्याचीही वाट न पाहता थेट ट्विटरवरूनच त्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याच्या सूचना दिल्या. काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायचा स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांचा विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतला आहे, असे अजित पवार यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्री पदासारखं महत्त्वाचं आणि संवेदनशील विभाग असणाऱ्या मंत्र्याने योग्य प्रकारे शेतकऱ्यांसाठी कार्यरत राहिले पाहिजे. त्यांच्याकडून घडलं ते अयोग्य होते. पक्ष त्यांच्या संदर्भात योग्य निर्णय घेईल, असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय. काही वेळेला माणिकराव कोकाटे यांची शेतकऱ्यासंदर्भात जी वक्तव्य आली ती चुकीची होती. या प्रकरणाची गंभीर नोंद घेऊन अजितदादांनी माणिकराव कोकाटे यांना निश्चित समज दिली असेल. त्यांनी पीक विमा आणि कर्जमाफी संदर्भात जेव्हा वादग्रस्त वक्तव्य केली होती तेव्हाही त्यांना अजित पवारांनी समज दिली होती. काल त्यांनी रमी खेळतानाच्या व्हिडिओवर जो खुलासा केला तो चुकीचाच होता. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्र्यांनी अशा प्रकारे वागणे योग्य नाही, असं सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. रोहिणी खडसे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटले आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या बेलगाम झालेल्या युवक प्रदेशाध्यक्षाचा राजीनामा घेतला ही स्वागतार्ह बाब आहे, पण त्यांनी दुधाची भूक ताकावर भागवण्यासारखा प्रकार करू नये. मोठ्या लाडक्या माशाला वाचवण्यासाठी फक्त लहान माशाचा बळी देऊन चालणार नाही. अजितदादांनी मस्तवाल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचाही राजीनामा घ्यावा अशी आमची मागणी आहे, कारण हे प्रकरण त्यांच्यापासूनच सुरू झालंय. त्यामुळे बेजबाबदार सभागृहाचा शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या मंत्र्याचाही राजीनामा घ्यायला हवा, अशी मागणी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. हा शेतकऱ्यांचा अपमान नाही तर समाजाच्या प्रत्येक कष्टकऱ्याचा अपमान आहे. या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. शेतकऱ्यांच्या मागण्यांना दडपण्याचा प्रयत्न चालू दिला जाणार नाही. दोषींवर तात्काळ कारवाई झालीच पाहिजे. शेतकरी आमचा स्वाभिमान आहे आणि त्यांचा अवमान सहन केला जाणार नाही, अशी प्रतिक्रिया धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिली आहे.
मारहाणी प्रकरणी विजय घाटगे यांनी रुग्णालयातून आपली प्रतिक्रिया दिली आहे. सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी असेही त्यांनी म्हटलं आहे. सूरज चव्हाणच्या दिलगिरीचं मला काय, काल त्याने 40-50 पोरांना आणून मारहाण केली आणि आज दिलगिरी व्यक्त करतो, हे चुकीचा फंडा आहे. ही राजकीय भाषा आहे. त्याने काल काम केलंय, आता आमचं काम सुरू झालंय. सूरज चव्हाण यांनी मी संत नाही असे म्हटले होते. त्यावर छावा संघटनेचे विजय घाटगे यांनीही जशास तसे उत्तर दिले. तू संत नाहीस तर मीही शांत नाही, आमचा छावाचा तो इतिहास आहे असे म्हणत विजय घाटगेंनी मी सूरज चव्हाणला ओळखत नाही, सूरज चव्हाणचा राजीनामा ही आमची मागणीच नव्हती, कृषी मंत्र्यांचा राजीनामा ही आमची मागणी आहे असं म्हटलं आहे. छावा संघटनेच्या विजय घाटगे यांना मारहाण प्रकरणी छावा संघटना मराठवाड्यात आक्रमक झाली आहे. सूरज चव्हाण यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि लातूरसह मराठवाड्याच्या विविध भागांमध्ये सकाळपासूनच आंदोलन सुरू आहे. नांदेडमध्ये बॅनर फाडण्यात आले तर छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात अजित पवारांविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. लातूरमध्ये बंद पुकारण्यात आला आहे. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा आवाज इंडिया मराठी.